ती गीतं म्हणतच हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढून स्वातंत्र्य दिन साजरा करायचा. अन्य राज्यात हा विचार रुजायला वेळ लागेल, पण आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, उभा महाराष्ट्र व्यापून आपण संबंध देशात जायचं लक्षात ठेवा. असू शकत नाही, जमत नाही. ही पोटात असलेला आग समाज उत्पन्न. मला पाचशे जणांनी सांगितली म्हणून मी पाचशे आणली. तुम्हाला ते पी डी एफ धाडून देतो, तुम्ही छापून घ्या. या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर या देशाचा राष्ट्रध्वज, नीट ऐका, दोन पताकांचा गडद केशरी रंगाचा भगवा झेंडाच असावा. झेंडा असावा म्हणजे ते झेंडाच असावा. चला काय किंमत आहे? फार किंमत आहे. चव्हाण या शब्दातला च काढून टाका, ती वाण शिल्लक राहते. झेंडाच असावा. मोठा आत्मा असलेले गांधी एकोणीसशे चाळीसच्या अधिवेशनात उठले आणि अत्यंत दुःखी चेहऱ्याने, नाटक कंपनी मोठी, शेळीचंच दूध प्यायचं, खजुराच्याच बिया खायच्या, रोज बदामाच्या तेलाने संबंध देहाला मर्दन करून घेत असत ते. त्यांच्या संबंधीचं वाङ्मय वाचा, कपाळाला हात लावाल. महाराष्ट्र नादान म्हणून गांधी यशस्वी झाले. गांधी कायम म्हणत असत, महाराष्ट्रासारखे कार्यकर्ते नाहीत, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी. गांधी फार महाराष्ट्रावरती कौतुक करत असत. तर उठून बोलले की मी अत्यंत दुःखी आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर या देशाचा राष्ट्रध्वज कोणता असावा म्हणून आपण फ्लॅग कमिटी स्थापन केली आणि मुसळ केरात जावं इतका चुकीचा निर्णय बाहेर आला. मुसळ केरात गेलं म्हणजे काय? पहिलं वाक्य, या देशावरती दिल्लीत मुसलमानांनी आठशे वर्ष राज्य केलंय, हे डोळ्याआड करून आपल्याला चालणार नाही, त्याची दखल घ्यावी लागेल. झेंडा तयार करताना गांधी आलं का लक्षात? मग दुसरं, तसेच बाहेरून आलेले यहुदी, पारशी, आणखीन कुणी पंथोपंथ, त्यांनाही स्थान द्यावं लागेल. म्हणजे ख्रिश्चन.
आणि हिंदू आहेतच. आपण तिरंगी झेंडाच पत्करला पाहिजे. या समितीचा निर्णय यायच्या आधीच त्यांच्या टकुरीत काय ते त्यांनी सांगून टाकलं. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये तिरंगी झेंडा पत्करला गेला, बसा बोंबलं. का गेला? ज्या स्वातंत्र्यासाठी लक्षावधी पोरांनी हे फासावरती लटकवून घेतलं आणि वंदे मातरम म्हणलं, ते गीतही तुमचं आमचं राष्ट्रगीत नाही. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्यविधाता. पंचम जॉर्ज भडवा, ब्रिटिश साम्राज्याचा राजा, तो आमच्या देशात आला अठराशे अठ्ठ्याण्णव साली. त्याच्या स्वागतासाठी रवींद्रनाथ टागोरांना सुचलेलं गीत. काय लायकीचे देश, काय लायकीचे लोक, काय लायकीचं स्वातंत्र्य आणि काय झेंडावंदन. हा हा उशीर झाला, पण शिवबानं सांगावा धाडलाय र, ह्याच्यावरती ठाम निर्धाराने आपण सगळ्यांनी उभं राहायचं. आणि या वर्षीपासून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मान्य. कसं का असेना, हांडगं स्वातंत्र्य असेल तर ते पत्करलं पाहिजे. आपण शिवाजी महाराज मानणारे आहोत, आपण काय बुळगे नाही आहोत. हे सगळं दुरुस्त करू, बदललेली गणित सगळी दुरुस्त करून टाकू. ते आहेत तुमच्या आमच्या रक्तात. या वर्षीपासून नऊच्या ठोक्याला भगवा झेंडा घेऊन गावाबरोबर गाढव खावं लागतं या हिशोबाने तिरंगी झेंडा, तो काही तीन आणि चार मीटरचा नको, उगं काहीतरी दखलपात्र असावं म्हणून. हा, आणि त्याची गीतं ठरवली पाच सात, त्याची पुस्तिकाही छापली. ती गीतं गावोगावी लोकांना द्या, शिकवा. आणि ती गीतं म्हणतच हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढून स्वातंत्र्य दिन साजरा करायचा. त्या दिवशी कडकडीत उपास करायचा, आमच्या मातृभूमीचे तुकडे झाले म्हणून. रात्री शिवछत्रपती संभाजी महाराज भगवा झेंडा यांना नैवेद्य दाखवून, तुळजाभवानीला नैवेद्य दाखवून असेल ती कोरभर भाकरी खायची. हा, जोपर्यंत पंधरा ऑगस्ट साजरा करतोय तोपर्यंत करायचंच. ज्या दिवशी लाल किल्ल्यावरती फडकवला झेंडा तर संबंध देशावरती हिंदवी स्वराज्य येत नाही तोपर्यंत आमचा स्वातंत्र्य दिन हा दुःखाचाही आहे, हे लक्षात घेऊन कडकडीत उपास करायचा. मी आत्तापर्यंत बोललो. आमची स्वातंत्र्य लक्ष्मी मुसलमानांच्या आणि ख्रिश्चनांच्या जनानखान्यात जोधाबाईसारखी बटकी म्हणून जगणार नाही, मान्य नाही. हां हां ती सीतेसारखी पतिव्रता असणार, परपुरुषाचा स्पर्श सहन होणार नाही. भगवा म्हणजे भगवाच. हा निर्णय ज्यांना योग्य वाटतोय त्यांनी लखवा झालेला नाही तुम्हाला कुणाला, हा ताठ वरती करा, डावा नाही उजवा, हम्म करा खाली. हे करेल तर फक्त महाराष्ट्र करेल. ती पुण्याई जिजामाता शहाजीराजे हो यांच्या प्रवाहातली पुण्याई आहे. अन्य राज्यात हा विचार रुजायला वेळ लागेल, पण आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, उभा महाराष्ट्र व्यापून आपण संबंध देशात जायचं लक्षात ठेवा. नाही, दिल्लीवरती भगव्या झेंड्याचंच राज्य पाहिजे. इतकंच नाही, शिवाजी संभाजी रक्तगटाचा आमचा सरसेनापती पाहिजे, सर न्यायाधीश पाहिजे, पंतप्रधान पाहिजे, राष्ट्रपती पाहिजे. ही अत्यंत अत्यावश्यकता आहे. त्याशिवाय आमच्या स्वातंत्र्याला पूर्णत्व नाही. आमचा लढा पंधरा वर्षी शपथ घेतल्यापासून स्वातंत्र्यासाठी लढा सुरू झाला आहे. शिवछत्रपतींनी तो सुरू केला आहे. त्याचं पूर्णत्व म्हणजे आमचं स्वातंत्र्य आहे. पंधरा ऑगस्टला मिळालेलं स्वातंत्र्य ते आमचं स्वातंत्र्याचं पूर्णत्व नाही. बियाला सुद्धा पाकिस्तान आणि बांगलादेश आणि इस्लामी राज्य आमच्या देशाच्या पाठीवरती असू शकत नाही, जमत नाही. ही पोटात असलेला आग समाज उत्पन्न करण्यासाठी आपला जन्म आहे. जयंती करू नका. हम्म. शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपण जगूया आणि त्यांच्यासारखं जगून त्यांनी जे स्वातंत्र्य पुकारलं होतं ते स्वातंत्र्य पूर्ण झाल्यानंतरच उपास करणं बंद करू. हा माझा विचार ज्यांना पटतो त्यांनी हात वरती करा. लागूया कामाला. आई तुळजाभवानी आपल्याला शंभर टक्के यश देणार.
शंभर टक्के यश. फक्त आवश्यकता अढळ श्रद्धा ठेवू. शिवछत्रपती संभाजी महाराज, जिजामाता, शहाजीराजे, तुळजाभवानी, भारतमाता, श्रद्धा ठेवू आणि चालत राहू. सूर्याला अंधार भेटत नाही, आपल्याला अपयश भेटणार नाही, हे पक्का लक्षात ठेवा. त्या पुस्तिका आमचे जडर आपल्या जिल्ह्याचे प्रमुख, तो गठ्ठा आणता का त्यांच्याजवळ आहे, जडर जडरांच्या जवळ. मला पाचशे आणायला सांगितली म्हणून मी पाचशे आणली. तुम्हाला ते पी डी एफ धाडून देतो, तुम्ही छापून घ्या. आता याच्यात कुठल्या कुठल्या तालुक्यातनं लोक आले, तो या गावातून आले.
गुरुजी, एक एक तालुका येतो.
हां,
सहा तालुके बोलवले होते आपण. एक एक तालुका मी विचारतो, हात वर करतील म्हणजे लक्षात येईल.
खरं खरं
मावळ तालुका नाही येतो आवाज. मावळ तालुका हात वर करा.
कोण आहे पुढं?
खेड तालुका, आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका, शिरूर तालुका, हवेली.
हा भागच हवेली असेल.
हा.
गड्यानो, हवेली तालुक्यातली गावं आली. एका गावातून दहा, पंधरा, पाच, वीस, शंभर, पण एकच जण प्रमुख असेल त्यांनी हात वरती करावं. हवेली तालुक्यातल्या आलेल्या लोकांच्यापैकी एका गावचा प्रमुख, मग तीस आले असले तरी एकच, त्यांनी उभं राहावं. पटदिशी पटदिशी तुम्हाला लवकर कळलं की हो? पाच सहा वेळा म्हणल्यानंतर कळ काय मामूली गोष्ट नाही. वा, एक, दोन, तीन, चार. तिकडे जमाव तुम्ही कोणी असतील तर पुढे या. तुम्ही सगळे इकडे या बरं, इथं इथं बस. हां, आपली ही काही लोकसभा नाही बरं का, आपापसात गलका करायचा नाही. तिकडे बेशिस्त चालती. बसा की, या या या, ल पुढे लवकर या. ए ए जायचं नाही. शिवाजी महाराजांना मानवंदना वाहिल्याशिवाय जागचं उठा उठायचं नाही. बस खाली, बस खाली बस. ए पट्ट्या पट्ट्याचं कपडे, बस खाली. हम्म पट्ट्या पट्ट्याचा वाघ असतो की, चालला वाघ उठून. तुम्हाला हे फार लवकर कळलं. चहाबरोबर बिस्किट खाल्ली म्हणजे पटदिशी कळतं, बिस्किट खातात. भाकरी खाल्ली की पटदिशी कळते. तुमच्यापैकी शिवाजी महाराजांचं चरित्र कुणा कुणाजवळ आहे बरं? हात वरती करा, हात खाली करा. हा मला विकत घ्यायची इच्छा आहे, त्यांनी हात वरती करा, हात ताट करा. हे बघा, एक गोष्ट सांगतो. शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याच्या कल्पनेतला स्वातंत्र्याचा दिवस हा आमचा स्वातंत्र्य दिन. त्याचं नाव आहे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी.
गावाबरोबर गाढव खाऊ, पंधरा ऑगस्ट साजरा करू. कधी तिरंगी झेंडा घेऊन साजरा करू, पण भगवा झेंडा आणि डोक्यावरती पांढरी टोपी, कारण फेटा बांधता येत नाही आपल्याला, आपल्याला लंगोट बांधता येत नाही, आपल्याला फेटा बांधता येत नाही, आपल्याला कुस्ती खेळता येत नाही. असे आपण सगळे शिवाजी महाराजांचे पायी. पुरात पोहणं आपल्याला ठाऊक नाही, आपण टँकवरती जातो पोहायला. आपल्याला रक्तगट बदलायचा आहे देशाचा.